सुस्वागतम. मी वनिता मल्हारी मोरे, जिल्हा परिषद शाळा खेराडेविटा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली सादर करीत आहे. अक्षर ओळख व स्ट्रोकनुसार लेखन सराव भाग 4, इयत्ता पहिलीसाठी. आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत र, स, श, य, थ, ख या अक्षरांची ओळख व त्यांचे लेखन. र र र थ.
र र र थ.
स स ससा.
स स ससा.
श श शहामृग.
श श शहामृग.
य य यज्ञ.
य य यज्ञ.
ख ख खडू.
ख ख खडू.
थ थ थवा.
थ थ थवा.
धन्यवाद. अधिक शैक्षणिक माहितीसाठी भेट द्या vanitamore.blogspot.com.